गिरणारे विविध विकास कार्यकारी सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी जगदीश निंबा खैरनार यांची बिनविरोध निवड. आज शनिवार दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी गिरणारे येथील विविध विकास सोसायटीच्या चेअरमन पदाची निवड प्रक्रिया संपन्न झाली. गिरणारे सोसायटीचे तत्कालीन चेअरमन मोठा भाऊ काशीनाथ खैरनार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या संचालक मंडळाच्या बैठकीत रिक्त जागेसाठी निवडणूक घेण्यात आली. एकच अर्ज आल्याने चेअरमनपदी जगदीश निंबा खैरनार यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून अधीन सहाय्यक निबंधक ज्ञानेश्वर अहिरे उपस्थित होते. यावेळी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा ग्रामस्थांतर्फे पुष्पगुच्छ देऊन फटाक्याची आतिषबाजी करत सत्कार करण्यात आला. सर्वांनी प्रभू श्रीरामाचे दर्शन घेत आशीर्वाद घेतला. यावेळी बोलताना नवनिर्वाचित चेअरमन जगदीश निंबा खैरनार यांनी सांगितले की सर्व खातेदारांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी मी कटिबद्ध आहे, कोणालाही अडचण भासणार नाही अशी ग्वाही देतो. यावेळी मावळते चेअरमन मोठाभाऊ काशीनाथ खैरनार, व्हाईस चेअरमन किसन वलगडे, चंद्रकांत वाघ, सुदाम कारभारी खैरनार, साहेबराव संपत खैरनार, शकुंतला मधुकर खैरनार, मनीषा समाधान खैरनार, बाळू गाढे, सुनील खैरनार, बबन खैरनार, बाबू खैरनार, पुंडलिक पवार, सचिव भास्कर मोरे, शिपाई युवराज खैरनार, केदू पाटील, महेंद्र पाटील, भाऊसाहेब खैरनार, तंटामुक्ती अध्यक्ष प्रशांत खैरनार, सुधीर खैरनार, अशोक खैरनार, ज्ञानेश्वर खैरनार, बी एन गांगुर्डे सर, चेतन खैरनार, देविदास खैरनार, गोकुळ वाघ, सरपंच डोणगाव, नंदकुमार खैरनार, नवनाथ खैरनार, सचिव गाडे, भाऊसाहेब खैरनार, कांतीलाल पवार व देवराम खैरनार आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. नूतन पदाधिकाऱ्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
न्यूज नाईन न्यूजमध्ये प्रथमतः तुमचं स्वागत आहे. आज गिरणारे विविध कार्यकारी सोसायटीमध्ये या चेअरमन पदाच्या ठिकाणी निवडणूक प्रक्रिया संपन्न झालेली आहे. अ, नक्की कोणाच्या अध्यक्षतेखाली झाली, अ, कशा पद्धतीने झाली, या संदर्भात आपण नक्की काय मत आपलं व्यक्त करणार आहात?
जगदीश निंबा खैरनार यांची चेअरमनपदी निवड करण्यात आली.
अ, नेहमी प्रक्रिया आपण संपन्न करत असतो.
हो.
आजही या ठिकाणी कोणाचा काही फॉर्म वगैरे अ, पडलेला होता की आपल्या सर्वांच्या अ, एकजुटीने हा
सर्वांच्या संमतीने करण्यात आली.
नमस्कार, प्रथमतः तुमचं नाव सांगा.
नमस्कार. महेंद्र नामदेव खैरनार.
आज या ठिकाणी विविध कार्यकारी सोसायटीमध्ये चेअरमन पदाची निवडणूक प्रक्रिया संपन्न झालेली. अ, एकंदरीत ही निवडणूक प्रक्रिया कशा पद्धतीने संपन्न झाली, कोणाच्या उपस्थितीमध्ये झाली आणि अ, कोणाच्या मतानुसार झाली, काय सांगाल?
निवडणूक अधिकारी ज्ञानेश्वर आयरे यांच्या उपस्थितीत ही निवडणूक पार पडलेली आहे. या अगोदर आमचे बंधू मोठभाऊ काशीनाथ खैरनार हे चेअरमन होते. त्यांचा राजीनामा झाल्यानंतर आमचे पुतणे सोपान निंबा खैरनार यांना सर्वांच्या अनुमतीने चेअरमनपदी नियुक्त केले आहे.
आपण दृश्याच्या माध्यमातून बघू शकता, या ठिकाणी विविध कार्यकारी सोसायटी यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी चेअरमन पदाची निवडणूक या ठिकाणी काही अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेली होती. त्याच्यामध्ये काही ग्रामस्थ आहेत, विविध कार्यकारी सोसायटीचे काही संचालक मंडळी या ठिकाणी आहे. अ, जे गेल्या सहा महिन्यापूर्वी खैरनार, मोठा भाऊ खैरनार हे चेअरमन असताना त्यांनी आज राजीनामा दिला आणि त्याच अनुषंगातून आज ही निवडणूक प्रक्रिया या ठिकाणी संपन्न झालेली आहे. पण या दृश्याच्या माध्यमातून बघू शकता, ग्रामस्थ आपल्या सोबत आहेत, चेअरमन आहे, डेप्युटी चेअरमन आहेत, संचालक आहेत. अशा पद्धतीने कुणाचाही फॉर्म या ठिकाणी आलेला नाही आणि त्यांच्या बिनविरोध पद्धतीने या ठिकाणी त्यांची निवडणूक या ठिकाणी संपन्न झालेली आहे. एस नाईन न्यूज साठी व्यवस्थापक.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.